साहेब यांच्या हस्ते होता है। सोबत, काई शाका प्रमु संदिप महेकर, या ठिकाणी प्रवेश होत आहे त्यांच्यासोबत प्रभू गवस काही शाखा प्रमुख आहेत प्रभू गवस संदीप मयेकर चंद्रकांत शेलार राजेश साळी समोरून कृपया येऊ नका उजव्या बाजूने या तिकडून उजव्या बाजूने या उजव्या बाजूने या उजव्या बाजूने या आपल्या सिक्युरिटीला विनंती आहे की कृपया समोरून कोणाला येऊन देऊ नका आणि या बाजूला स्टेजच्या डाव्या बाजूला जे लोक उभे आहेत त्यांना खाली उतरायला जागा द्या तुम्ही जरा मागे वा सगळ्यांनी दत्ताजी दळवी माजी महापौर व उबाटाचे उपनेते यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे त्यांच्यासोबत काही शाखा प्रमुख प्रभू गवस संदीप मयेकर चंद्रकांत शेलार राजेश साळी दर्शन जोशी भैरवनाथ चतुर्वेदी सौ मधुरा जोशी सुनीता साळवे योगेश दळवी विक्रम कुबल अदिती कुबल त्याचप्रमाणे जवळजवळ पाचशे कार्यकर्ते मधुकर पवार उमेश कुंबडे सागर चौधरी मिनीनाथ हंबीर अंकुश दाबेकर आनंद मांडवकर रुपेश वाघमारे संतोष रेवणकर हबीद अंसारी अरुण कदम विकास सावळे रियाद खान आसिम चौधरी व जवळजवळ पाचशे कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत आहे कृपया व्यासपीठाच्या डाव्या बाजूला ही जी लोकं आहेत यांना पोलिसांनी कृपया बाजूला घ्या इकडनं जायला रस्ता ठेवा आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत मुंबईचे माजी महापौर दत्ताजी दळवी यांचा जाहीर प्रवेश या ठिकाणी शिवसेनेत होत आहे त्यांच्या समवेत अनेक शाखा प्रमुख महिला आघाडीच्या कार्यकर्त्या पदाधिकारी व जवळजवळ पाचशे कार्यकर्त्यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होत आहे मुंबईच्या प्रवेशानंतर ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी व्यासपीठाच्या डाव्या बाजूने कृपया इकडे जायचं समोर जी लोक आहेत त्यांनी एका बाजूला या हो यांना बाजूला घ्या इकडे कॅमेऱ्याच्या समोर आडवे येत आहे तुम्ही तुम्ही कृपया मागे व्हा जरा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा यानंतर आपल्या सर्वांना या ठिकाणी मुंबईचे माजी महापौर दत्ताजी दळवी हे संबोधित करतील समोर जे उभे आहेत त्यांना विनंती आहे पोलिसांना विनंती आहे की या सगळ्यांना डाव्या बाजूचे जेवढे आहेत त्यांना मागे घ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे भारतीय घटनेचे शिल्वकार परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आज या ठिकाणी मी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे आनंद वाटतोय आणि मी जो प्रवेश घेतलेला आहे मनामध्ये कुठलंही शंका कुशंका किंवा मनामध्ये कुठल्या भावना घेऊन या ठिकाणी आलेलो नाही आहे परंतु समस्यांचं ओझ मात्र खांद्यावरती घेऊन आलेलो आहे आणि त्यामुळे तुमच्यासारखा कार्यक्षम उपमुख्यमंत्री मिळाल्यामुळे माझी खात्री आहे की विकोळी परिसरामध्ये जे काही प्रोजेक्ट आहेत जे काही समस्या आहेत ह्या सोडवण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न कराल प्रथम तुमचा आभार व्यक्त करतो सरकार आली सरकार गेली परंतु आमचा महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयाचा प्रश्न हा तसाच पडला होता काही लोकांनी आंदोलनं केली उपोषण केली परंतु त्याच्यावरती काही होत नव्हतं परंतु एकनाथ शिंदे साहेबांना एक पत्र दिल्यानंतर त्यांनी स्वतः व्हिजिट केली आणि आज महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयाचं काम हे चालू झालेलं आहे हे सांगताना मला अभिमान वाटतो कारण ह्या हॉस्पिटलचं उद्घाटन हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलं होतं ते हॉस्पिटल आता चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी उभं राहील आमच्या विक्रोळीच्या परिसरामध्ये अनेक समस्या आहेत पण समस्या मात्या पाचशे बेडचं सुंदर असं हॉस्पिटल बनतंय आणि त्यानंतर आमच्याकडे तरण तलावाचा प्रश्न राखीव आहे त्या ठिकाणी मार्केटचा प्रश्न राखीव आहे अनेक समस्या वीर सावरकर नाट्यग्रह एकदम आज दुर्दशा झालेली त्याची त्यानंतर मध्ये मलनिसर्ण वाहिनी असतील पर्जन्य जयगाव वाचते असतील अनेक प्रश्न आहेत मध्ये सध्या साहेब तुम्ही तुम्हाला तर आम्ही बोलवणार सध्या एकूण घ्या लोकांना चांगली घरं मिळाली लोकांना मनातली घरं मिळाली परंतु उद्या एखादा माणूस जर गेल्यानंतर त्याला गटारावरती बांधावे लागेल अशी आजची कन्नमोनगरची परिस्थिती आहे पाय पंधरा फूट जागा वीस फूट जागा अशी असताना सुद्धा आता फक्त गटारापासून नऊ फूट जागा ठेवलेली आहे आणि त्याच्यावर पुन्हा तीन पायऱ्या आलेल्या आहेत मग लोकांनी पुढच्या सगळ्या गोष्टी करायच्या कशा हा मोठा प्रश्न आहे आम्ही तुम्हाला एक निवेदन देऊच आम्ही तुम्हाला निवेदन देऊ आणि निवेदनाच्या माध्यमातून एक मोठी बैठक होईल विक्रोळीचे सर्व पक्षीय लोक मी त्या ठिकाणी आणेन आमच्या करंजेताई आहे चांगल्या त्यांना त्यांचा अभ्यास आहे मुंबई महानगरपालिका मी पळून पिलेलो आहे तीनदा स्थायी समितीचा अध्यक्ष मला होण्याचा मान मिळाला त्यानंतर मुंबईचा महापौर झालो आणि म्हणून मी इथे आलोय हे तुमच्यासारख्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी आलेलो आहे लोकांना काहीतरी देण्यासाठी आलेलो आहे मला काही घेण्यासाठी मी नाही आलोय मागे एक आलो माझा मुलगा आहे त्याला राजकारणामध्ये त्याला रस आहे तो काम करू शकतो त्याला कुठेतरी तुम्ही ऍडजस्ट कराल माझ्या अनेक शाखाप्रमुख या ठिकाणी आलेले आहेत त्यांना तुम्ही कुठे ऍडजस्ट कराल महिला आघाडी आहे या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही कन्नमो नगर विक्रोळीचा संपूर्ण विकास करू आणि त्या विकासाच्या विकासामध्ये तुमचा सिंहाचा वाटा असेल हे सांगताना मला अभिमान वाटतो कारण तुमची कार्यपद्धती मी आज नाही बघितलेली आहे गेल्या कित्येक वर्षापूर्वी नगरसेवक तुम्ही असताना त्यावेळी बघितली आहे आणि ती कार्यपद्धती या ठिकाणी मुंबईच्या शहरामध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या ज्या पद्धतीने तुम्ही वापरताय त्यामुळे महाराष्ट्राचा विकास हा नक्कीच होणार अशा अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे त्याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम यानंतर जळगाव जिल्ह्यातील प्रवेश होणार आहेत यानंतर जळगाव जिल्ह्यातील काही प्रवेश होईल आता ज्यांचे प्रवेश झाले आहेत त्यांनी कृपया व्यासपीठाच्या डाव्या बाजूने उतरून या बाजूने बाहेर पडायचं आहे समोरून कृपया येऊ नका डाव्या बाजून या जळगावचे काही प्रवेश आहेत भुसावळ ग्रामीण वरणगाव जामनेर फैजपूर यावलमधील प्रमुख पदाधिकारी यांचा प्रवेश होणार आहे सुशील प्रेमचंद पाटील युवा जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट उल्हास उल्हास भारसाके विधानसभा प्रमुख उबाटा ग्रामपंचायत सदस्य तळवेळ जळगाव जिल्ह्यातून विलास पांडुरंग भोळे प्रमुख उबाटा सुभाष मिठाराम चौधरी उप तालुका प्रमुख उबाटा भुसावळ नितीन देशमुख उपजिल्हा प्रमुख उबाटा राम शेटे प्रमुख वरणगाव सुजित जगदाळे कामदार कामगार सेना उबाटा विनोद पाटील दिलीप गायकवाड संतोष कोळी यश कोळी स्वप्नील बोरसे राजू भागवत सपकाळे व अनेक असे सगळे पदाधिकारी या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातून जवळजवळ साडेतीनशे पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा इथे आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय समोरच्या लोकांना विनंती आहे की कृपया कॅमेऱ्याच्या समोरून तुम्ही थोडे बाजूला व्हा पोलिसांना विनंती आहे की व्यासपीठाच्या उजव्या बाजून या सगळ्या प्रवेशकर्त्या भगिनींना एकडनं येऊन द्यावे सगळ्यांना विनंती आहे ताई सगळ्यांना उजव्या बाजूने यायला सांगा त्यात उजव्या बाजूला जे पुरुष मंडळी आहेत थोडे मागे व्हा या सगळ्या ताई कंपनीला तिकडून येऊ द्या आपल्या महिला भगिनींचा शेकडो महिला बहिणींचा भगिनींचा या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश होत आहे अरे समो, समोर ताई कंपनी जरा उजव्या बाजूने या सिक्युरिटीला विनंती आहे की कृपया समोर उजव्या बाजूला जे पुरुष मंडळी उभे आहेत त्यांना थोडंसं मागे घ्या जेणेकरून या ताई कंपनीला व्यासपीठावर येता येईल बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा धर्मवीर आनंद दिगे साहेबांचा शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा ईशान्य मुंबईतील काही महिलांचा या ठिकाणी प्रवेश झाले सगळ्या भगिनींना विनंती आहे की कृपया व्यासपीठावरून उतरताना सावकाश उतरावे आणि डाव्या बाजूने बाहेर पडावे लाडक्या ताई कंपनीला बहिणींना विनंती आहे की कृपया उतरताना सावकाशपणे उतरा आणि व्यासपीठाच्या डाव्या बाजूने कृपया पुढे चालावे जरा फोटो काढून झाले असतील तर कृपया खाली उतरा आता चला ताई कंपनी खाली या दादा तुम्ही इकडे या जळगाव जिल्ह्याचे या ठिकाणी आता आम्ही नुकतेच प्रवेश वाचून दाखवलेले आहेत देशपांडे शालिनी देशपांडे यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे ईशान्य मुंबईतून या लाडक्या बहिणींच्या प्रवेशानंतर जळगाव जिल्ह्याचे या ठिकाणी प्रवेश होणार आहेत जिल्हा प्रमुख जळगाव समाधान महाजन आपण आपल्या कार्यकर्त्यांना व्यासपीठाच्या उजव्या बाजूवरून यायला सांगावे ज्यांचे प्रवेश झाले त्या सगळ्या ताई कंपनी आता पुढे या इकडे डाव्या बाजूला या देशपांडे कुटुंबियांचा या ठिकाणी शिवसेनेत जाहीर प्रवेश झालेला आहे मुलुंडमधील हे सगळे कार्यकर्ते आहेत व त्यांच्या सोबत आलेल्या सगळ्या माय भगिनींचा शिवसेनेमध्ये सहर्ष स्वागत ताई ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी व्यासपीठाच्या डाव्या बाजूने इकडून या पुढे मीनाताई मिनाताई ज्यांचे ज्यांचे प्रवेश झाले त्यांना कृपया व्यासपीठाच्या डाव्या बाजूने खाली यायला सांगा चला यानंतर जळगावकरांच्या आपल्याकडे जवळजवळ दीड ते दोन हजार लोकांचा प्रवेश घ्यायचा आहे ताई कंपनी कृपया सहकार्य करा जसं तुम्ही महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकांमध्ये आपलं सरकार निवडून आणलं त्याच तेव्हा जसं सहकार्य केलं तसं आताही प्रवेशाच्या वेळेला सहकार्य करा आपल्याकडे जवळजवळ दीड ते दोन हजार लोकांचा या ठिकाणी प्रवेश होणार आहे ताई कंपनी तुमचा प्रवेश झालेला आहे डाव्या बाजूने खाली या